डोमा येथील भाकू हिरालाल सावलकर यांच्या घराला आग लागली. बाजूच्या घरात राहणे आरडाओरड करीत गाव जागे करतात. जो जे हाती येईल त्या घरगुती भांड्यातून पाणी ओतून आग विझवण्याचा प्रयत्न करतो. ग्रामपंचायतीकडून पाणीपुरवठा सुरू केला जातो. घरात झोपलेले वृद्ध भाकू यांना बाहेर काढून जीव वाचविला जातो. हा घटनाक्रम डोमा येथील गुरुवारी पहाटे दोन वाजता घडला. घरातील आठपैकी सात सदस्य गहू कापणीसाठी स्थलांतरित झाल्यामुळे मोठा अनर्थ टळला. मेळघाटात उन्हाळ्यात आगीच्या घटना घडतात. मेळघाटात रोजंदारीची कामे असली तरी आदिवासी शहरी भागात शेतीचे पीक कापण्यासाठी जातात. डोमा येथील भाकू सावलकर याच्या कुटुंबातील आठपैकी सात सदस्य बाहेरगावी गेल्याने मोठा अनर्थ टळला. घराला भीषण आग पाहता मध्यरात्री जागे झालेल्या नागरिकांनी क्षणाचा विलंब न करता घराघरातून पाणी आणून पेटत्या घरावर टाकले. सरपंचांनी पाणीपुरवठा सुरू करून पाणी उपलब्ध केले, अशी माहिती सरपंच सुनील उईके यांनी विदर्भ न्यूजशी बोलताना सांगितले. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.